स्वतः अजित पवार या सगळ्या बैठकांना बसून घेत आहेत आणि अशा परिस्थितीत आज जेव्हा सकाळपासून हे प्रकरण उघडकीस आलेलं आहे तेव्हा कार्यकर्ते सुद्धा कुठेतरी बिचकलेले किंवा थोडेसे दचकलेले दिसत आहेत की हे प्रकरण नेमकं काय आहे. फारसा खुलासा या प्रकरणामध्ये अजून न झालेला असल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा संभ्रमाची भावना आहे. मी एकदा चित्र दाखवते की हा जो हॉल आहे या हॉलच्या मागे या सगळ्या बैठका सुरू आहेत आणि या बैठका सुरू असताना स्वतः अजित पवार उपस्थित राहून या बैठकां घेत आहेत. वेगवेगळ्या जिल्ह्यांचे आढावे घेतले जात आहेत. आज सुद्धा सकाळपासून मी जसं सांगितलं सातारा, सांगली, धाराशिव आणि आता सोलापूर अशा वेगवेगळ्या भागातल्या लोकांच्या, कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या, मग महिला पदाधिकारी सुद्धा आहेत, काही पुरुष पदाधिकारी आहेत, यांच्या सगळ्यांकडनं ही सगळी माहिती घेतली जाते आहे आणि त्यांना त्यांच्या भागामध्ये काय परिस्थिती आहे याची याचा आढावा घेतला जातोय. खरं तर एक प्रकारची ही निवडणुकांच्या पूर्वी रंगीत तालीम आहे असं म्हणायला हरकत नाही. रुपालीताई ठोंबरे आपल्याबरोबर, त्यांच्याकडून जाणून घ्या. रुपाली, ते आज सकाळपासून जे काही प्रकरण सुरू आहे त्या प्रकरणावर आपली प्रतिक्रिया काय आहे? कारण आता मी दादांना सुद्धा प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी कुठलंही उत्तर न देता ते निघून गेले.
स्थानिक स्वराज्य निवडणुकासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी या मीटिंग्स लावलेल्या आहेत, कारण का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येण्यासाठी हा या मीटिंग्स आणि कार्यकर्त्यांना, लोकप्रतिनिधींना मार्गदर्शन म्हणून आहे. मुळामध्ये जो काही विषय तुम्ही सांगताय त्याचा एखादा.
तर एक मोठी ब्रेकिंग न्यूज या सगळ्या प्रकरणामध्ये समोर येते आहे. तहसीलदार सूर्यकांत येवले यांच्या निलंबनाचा प्रस्ताव वीस ऑक्टोबरलाच महसूल विभागाकडे देण्यात आला होता. पार्थ पवार यांच्या जमीन खरेदी प्रकरणामध्ये अनियमितता केल्यानं हा प्रस्ताव पाठवण्यात आला होता. प्रकरण आता माध्यमांमध्ये आल्यावर आज हे निलंबन करण्यात आलंय अशी माहिती समोर आली आहे. तर या संदर्भामध्ये मोठी ब्रेकिंग न्यूज ही आहे. तहसीलदार सूर्यकांत येवले यांचं आज निलंबन करण्यात आलंय, पण त्यांच्या निलंबनाचा प्रस्ताव हा वीस ऑक्टोबरलाच महसूल विभागाकडे देण्यात आला होता अशी मोठी माहिती आता समोर येते. आपण बोलूयात या सगळ्या संदर्भामध्ये आपले प्रतिनिधी वैभव सोनवणे यांच्याशी. वैभव, ही मोठी माहिती समोर येते.
प्रियंका, सूर्यकांत येवले जे आहेत यांनी बोपोडीमध्ये जे ॲग्रिकल्चर डेअरीची म्हणजेच राज्य शासनाच्या मालकीची जी जागा आहे या मालकीवरती शास म्हणजे या या जागेवर शासकीय विभागाचं नाव असताना सुद्धा त्यांनी कागदपत्र आणि वस्तुस्थिती जी आहे त्याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून या जागेमध्ये खाजगी व्यक्तीला मालकी मालकी हक्काबाबतचे आदेश जे आहेत ते दिलेले होते. आणि या सगळ्या प्रकरणाची जेव्हा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या स्तरावरती हे सगळं निदर्शनाला आलं तक्रारीनंतर, त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयाकडून वीस तारखेला या येवले यांच्या संदर्भातला हा अहवाल जो आहे तो महसूल विभागाला पाठवण्यात आलेला होता आणि त्या प्रकरणामध्ये त्यांना आता निलंबित करण्यात आलेले आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये पार्थ पवार यांच्या जमिनीच्या संदर्भानं सुद्धा जे आदेश करण्यात आलेले आहेत या आदेशामध्ये सुद्धा येवले यांनी ही जमीन खरेदी करता येईल अशा पद्धतीनं काही भूमिका घेतल्याचं समोर येते. या सगळ्या प्रकरणाची चौकशी झाल्यावरती ते समोर येईल. मात्र त्याआधीच येवले यांचं निलंबन जे ते या बोपोडीतल्या ॲग्रिकल्चर डेअरीच्या जागेच्या संदर्भानं मालकी हक्क बदलल्याबाबत करण्यात आले.
निश्चितच वैभव, ही मोठी बातमी आपण बघतोय. जेव्हा मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाची दखल घेतली आहे त्यानंतर या सगळ्या प्रकरणावर निलंबनाची कारवाई ही झटा झपाट्याने होताना दिसते.
अजित पवार हे पक्षात.
वैभव, धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी. तर या सगळ्या पुण्याच्या प्रकरणामध्ये नवनवीन खुलासे हे समोर येत आहेत. आता तहसीलदार आणि सब रजिस्ट्रार यांचं निलंबन झालं, पण या निलंबनाच्या आधीच त्यांच्या निलंबनाचा प्रस्ताव हा महसूल विभागाला देण्यात आला होता, अशी मोठी माहिती आपण आता पाहिली. या निलंबनाची कारवाई जेव्हा आज प्रकरण हे उघडकीस आलं तेव्हा करण्यात आली, पण या निलंबनाचा प्रस्ताव वीस ऑक्टोबरलाच देण्यात आला होता, अशी देखील माहिती समोर आली आहे. पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये आता नवनवीन खुलासे समोर येत आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांची एक कंपनी आहे Amidea holdings L L P, या कंपनीचे ते संचालक आहे आणि या कंपनी मार्फत चाळीस एकर सरकारी जमीन खरेदी करण्यात आली आहे. ही जमीन महारवतनाची होती आणि त्याच्या नियमांमध्ये ही जमीन खरेदी झाली आहे का, हा महत्त्वाचा प्रश्न इथे उपस्थित होतोय. त्या, त्याची देखील सगळी चौकशी ही होणारच आहे. पण या जमीन प्रकरणामध्ये तीनशे कोटींचा व्यवहार झाला. या तीनशे कोटींवर तब्बल एकवीस कोटींची स्टॅम्प ड्युटी होती जी भरावी लागणार होती, पण ही स्टॅम्प ड्युटी दोन दिवसांमध्ये माफ करण्यात आली आहे. तर एक मोठी बातमी या प्रकरणामध्ये समोर येते आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्यावर गंभीर आरोप झालाय. पार्थ पवार यांच्या मालकीच्या कंपनीने पुण्यातील कोरेगाव पार्क येथील चाळीस एकर सरकारी जमीन अत्यंत कमी किमतीमध्ये खरेदी केल्याचा दावा करण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर सरकारवर चहूबाजूने टीका होऊ लागल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून पुणे तहसीलदार सूर्यकांत येवले यांचं निलंबन करण्यात आलं. तर दुसरीकडे पुणे तहसीलदार सूर्यकांत येवले तात्काळ प्रभावाने निलंबित करण्यात आलेत. हवेली क्रमांक तीनचे दुय्यम उपनिबंधक रवींद्र तारू यांचं देखील निलंबन करण्यात आलंय. जेव्हा मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाची दखल घेतली, या प्रकरणामध्ये कारवाई करण्याचे निर्देश दिले, त्यानंतर हे दोन महत्त्वाचे निलंबन झालेत.
आम्हाला सांगा की समजा महाराष्ट्राची जमीन जरी घेता आली तरी रेडी रेकनर रेट लावावा लागतो. याने जर जमीन केली तर त्याला पंच्याहत्तर टक्के नजराणा भरावा लागतो. परंतु हे सगळं प्रकरण गोंधळाचं आहे, भ्रष्टाचाराचं आहे, गैरव्यवहाराचं आहे. आणि सत्ताधारी परवाच्या दिवशी अजितदादा बोलले शेतकऱ्यांना तुम्हाला सगळं फुकट लागतं, फुकट लागतं, फुकट लागतं. तुम्हाला का फुकट लागतं? अठराशेची जमीन तीनशे कोटीत का लागते? मुद्रांक शुल्क तुम्हाला का माफ करावा लागतो?
कोणतीही जागा भूसंपादन झालेली रेअर केस असते जी वापस देणं, परत देणं. पहिली गोष्ट तर असे जागाच परत देत नाही. जर असं जर झालं असेल तर मला असं वाटतं महाराष्ट्रातले अनेक लोक आपली जागा परत मागतील, कारण अनेक प्रकल्पासाठी जागा संपादित झालेल्या आहे. रस्त्यासाठी, विविध सिंचनाचे प्रकल्प असते त्याच्यासाठी, कोणी शॉपिंग कॉम्प्लेक्ससाठी, कोणी वेगवेगळ्या जागेसाठी, एज्युकेशन झोन, असे अनेक प्रकल्प भूसंपादित झालेले असतात. परंतु मूळ मालकाला हे परत देणं अतिशय दुर्मिळ बाब असते आणि ही बाब कोरेगाव पार्कसारख्या अतिशय महत्त्वाच्या भागात पुण्यात घडलेली. नियम तुमच्यासाठी सगळे गुंडाळून ठेवले ना, की जमीन जी ॲक्वायझेशन झालेली परत कशी मिळते, हा नियम आहे का? मग महाराष्ट्रातले अनेक शेतकरी, अनेक लोक उद्यापासून चला मागतील जमीन, आमचं भूसंपादन झालेलं परत द्या, तर सरकार देणार का? हा माझा पहिला प्रश्न आहे. महाराष्ट्र वतनाची जमीन कशाला म्हणतात? ही जमीन पार्थ पवारला कशी देऊ शकतात? पार्थ पवारच्या कंपनीला कसं देऊ शकतात? तुम्ही फुलेशाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतात, सर्वसामान्य माणसाला दिलेली असलेली ही जमीन असेल तर ती एखाद्या महारवतनाच्याच माणसाला मिळाली पाहिजे. आणि कोणता नियम पार्थ पवारांनी पाळला हे पार्थ पवारांनी सांगावं. या सगळ्या विषयाचा खुलासा पार्थ पवारांनी करावा. कोणाचा पुत्र असला म्हणून नियम कायदे राज्य काय त्यांच्या नावावर, अजितदादाच्या नावावर महाराष्ट्र राज्याचं पी आर कार्ड नाही केलेलं. कुठेही यावं आणि कोणतंही घ्यावं. पार्थ पवार जर राज्याच्या अर्थमंत्र्याचा पुत्र असेल असावा, त्याच्याविषयी काय प्रश्न, त्यांनी संपत्ती कमवावी त्याच्याविषयी काय ऑब्जेक्शन असायचं काय कारण नाही. मराठी माणसांना अशा कंपन्याही स्थापन कराव्या याच्याविषयी काय ऑब्जेक्शन असायचं का? पण नियम कायदे डावलून मग पार्थ पवाराला जे नियम लागू ते लोकांना लागा. आम्ही आत्ता आवाहन करतो, ज्याच्या ज्याचं भूसंपादन झालं आणि तिथं काहीच काम नाही झालं त्याला जमीन वापस मागा. उद्यापासून अर्ज मागवतो, सरकारने दोन दिवसात निर्णय घ्यावा त्याच्यावर. अजून ह्या प्रकरणाचं डिटेलमध्ये जावं लागेल. पण जर अजितदादाचा राजकीय वापर राजकीय हे केला असेल तर मला असं वाटतं अजितदादासारखी व्यक्ती फार नाकानं कांदे सोलते ना, त्यांना याचं उत्तर द्यावं लागेल.
मुळात हा व्यवहारच पहिल्यांदा रद्द होण्याची आवश्यकता आहे, कारण जमिनीचा मालक सरकार आहे, खरेदी विक्री होऊ शकत नाही. हा चारशे वीसचा गुन्हा आहे. पहिल्यांदा यांच्यावर चारशे वीस अंतर्गत या दोघांवरही गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. ही फसवणूक आहे, सरकारच्या जमिनीची परस्पर विक्री करणं. आता इथे खरं म्हणजे ईडी, सीबीआय काय झोपले आहेत का ही लक्षात घेतलं पाहिजे.